Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
अक्षताच्या नराधमांना फासावर चढवा, शिवसैनिक शिंदे गटाकडून मागणी. सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी Shilphata M I D C road Ganpati Ghol मंदिर परिसरात मंदिरातील तीन सेवेकरी यांनी नवी मुंबईतील विवाहित महिलेचा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली. त्या विवाहित महिलेला न्याय मिळावा, तिच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी कल्याण ग्रामीणचे शिंदे गटाचे शिवसैनिक, महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांनी शीळ डायघर पोलीस ठाण्याला आज भेट दिली. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांची भेट घेतली. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे. नराधमांना फाशी दिली पाहिजे.
सासरच्या माणसांनाही सोडू नका, त्यांनाही धरू नका.
त्या मागचे खरे सूत्रधार तिचे सासू सासरे, तिचा नवरा आणि तिची नणंद, ह्या चार लोकांमुळे ती प्रवृत्त झाली आणि तिने असा जो मार्ग जो स्वीकारला आणि त्याच्यात तिचा बळी गेला. हा नाहक बळी जाणारे जे सासरची माणसं आहेत ना, त्यांना पहिला अटक करा, त्यांना शिक्षा द्या. तो आदर्श मी पोलीस स्टेशनला विनंती करते, या न्याय मंदिरात जर तो आदर्श दिला तर अशा बाकीच्या मंदिरात अशा
अक्षराज मीडियासाठी विनोद वासकर, शिळफाटा, ठाणे.